मित्रांनो, या व्हिडिओमध्ये वनरक्षक भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत डिटेलमध्ये. तर मित्रांनो बघा, भरपूर दिवसापासून आपण या ठिकाणी वनरक्षक भरतीची ग्राउंडची प्रॅक्टिस करतोय मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे ग्राउंडची प्रॅक्टिस करतोय आणि ऑनलाईन परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने मार्क मिळालेले आणि काहींना कमी भेटलेले. आता चोपन्न आणि त्याच्या समोरचे जेवढे पण विद्यार्थी आहे, आता तुम्हाला कळलं की तुम्हाला लेखीमध्ये किती मार्क आहेत. तर आता तुम्हाला मी हे सांगतो की तुम्हाला ग्राउंडमध्ये किती घ्यायचे की जेणेकरून तुम्हाला वनरक्षकमध्ये भरती होता येईल. म्हणजेच तुम्हाला मित्रांनो तुमच्या कॅटेगरीनुसार मित्रांनो तुमच्या कॅटेगरीनुसार त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पुरुष आणि महिलांसाठी जे काही वनरक्षकचं फायनल मेरिट लागणार आहे ते डिटेलमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे मित्रांनो की कोणत्या कॅटेगरीसाठी पुरुषांसाठी किती आणि महिलांसाठी किती मेरिट लागणार आहे मित्रांनो फायनल मेरिट. तर हे मेरिट जाणून घेतल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली आणि तंतोतंत माहिती कळेल की मित्रांनो आता तुम्हाला परीक्षेमध्ये एवढे तर ग्राउंडमध्ये किती घ्यायचे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी लेखी प्लस ग्राउंड लक्षात घ्या मित्रांनो, लेखी प्लस ग्राउंडचं हे मेरिट तुमचं असणार आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. जर एवढे मार्क तुम्हाला असतील तर मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या तुम्हाला आरामात या ठिकाणी वनरक्षकमध्ये भरती होता येईल मित्रांनो. तर चोपन्नवाल्यांचा काय फंडा आहे तो पण तुम्हाला समजून सांगणार आहे मित्रांनो मी डिटेलमध्ये की चोपन्नवाल्यांना सुद्धा आता या ठिकाणी वनरक्षकमध्ये भरती होता येईल मित्रांनो. तर सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमचं मेरिट खूप हाय लागणार आहे मित्रांनो, जे की परफॉर्म आलेले मार्क लिस्ट त्याच्यानुसार. तर त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा, व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया मित्रांनो. अगोदर लक्षात घ्या, वनरक्षक असो किंवा कुठलीही भरती असू द्या मित्रांनो, जी आपली भरती मित्रांनो वनरक्षक असो किंवा कुठलीही भरती, याचं जे काही मेरिट आहे मित्रांनो ते लक्षात घ्या. किती अर्ज आलेले आहेत या ठिकाणी, किती अर्ज आलेले आहे, विद्यार्थ्यांनी मार्क कसे घेतलेले आहे आणि त्यानंतर त्यामध्ये रिक्त जागा किती त्या ठिकाणी मित्रांनो. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुमचं मेरिट तयार होत असतं मित्रांनो, लक्षात घ्या. तर तुमचं जे काही मेरिट आहे तर ते पूर्णपणे सगळ्या गोष्टींचा विचार करून कास्टनुसार किती विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे, त्यांचे मार्क किती आहे, रिक्त जागा किती आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मेरिट तयार होतं मित्रांनो. आता तुम्हाला सर्व काही मी सांगतो कॅटेगरीनुसार फायनल मेरिट की तुम्हाला किती ते किती दरम्यान मार्क असले तर तुमच्यासाठी सेफ स्कोर असू शकतो. पाहू शकतात Vanrakshak bharti दोन हजार तेवीस लेखी परीक्षा प्लस ग्राउंड फायनल मेरिट, इकडे कास्ट, इकडं मेल आणि इकडं फिमेलसाठी मार्क आहेत मित्रांनो. तर ओपनसाठी पाहू शकतात की या ठिकाणी मित्रांनो जवळपास पुरुषांना एकशे चोपन्न ते अठ्ठावन्नच्या दरम्यान मार्क पाहिजेत आणि महिलांसाठी पाहिजेत एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्नच्या दरम्यान मित्रांनो. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एससाठी महिलांना या ठिकाणी पाहू शकतात एकशे अडोतीस ते एकशे बेचाळीसच्या दरम्यान आणि पुरुषांना एकशे बेचाळीस ते एकशे शेहेचाळीसच्या दरम्यान मार्क पाहिजेत. त्याच्यानंतर ओ बी सी पुरुष एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न, त्याच्यानंतर महिला एकशे त्रेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान. त्याच्यानंतर S B C S B C पुरुषांसाठी पाहिजेत एकशे चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीसच्या दरम्यान, त्याच्यानंतर महिलांसाठी एकशे छत्तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान. त्याच्यानंतर एस सीसाठी पाहिजे त्या ठिकाणी पुरुष एकशे चाळीस ते एकशे चौवेचाळीसच्या दरम्यान, त्याच्यानंतर समोर महिला एकशे बत्तीस ते एकशे छत्तीसच्या दरम्यान. आता मित्रांनो लक्षात घ्या, हा तुमच्यासाठी सेफ स्कोर आहे. एवढे मार्क तुम्हाला असले तर तुम्ही आरामात भरती होऊ शकतात, हे तुम्हाला मी सांगतोय मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर एस टी एस टीसाठी एकशे बेचाळीस ते चौवेचाळीस पुरुष, त्याच्यानंतर एकशे चौतीस ते एकशे अडतीस महिला. एन टी बीसाठी एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास पुरुष आणि महिला एकशे अडतीस ते बेचाळीसच्या दरम्यान. त्याच्यानंतर एन टी सी त्याच्यानंतर एन टी सीसाठी एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास पुरुष, महिला एकशे छत्तीस ते चाळीस. त्याच्यानंतर एन टी डी एकशे चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस पुरुष, महिला एकशे अडतीस ते एकशे बेचाळीस. त्याच्यानंतर विजय एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास पुरुष, महिला एकशे अडतीस ते एकशे बेचाळीस. तर हे पूर्णपणे मेरिट मित्रांनो अशाच पद्धतीने लागणार आहे. तर हे सर्व ॲनालिसिस केलेलं मेरिट आहे मित्रांनो. मेरिट तुमचं अशाच पद्धतीने तयार होतं, लक्षात घ्या. तर ॲनालिसिस करून मित्रांनो हे मेरिट तयार करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत विद्यार्थ्यांनी कसे मार्क घेतलेले आहे मित्रांनो, जे काही मेरिट लिस्टला लागलेलं आहे, जो काही स्कोअर लागलेला आहे त्याच्यानुसार आणि मागच्या भरतीमध्ये जे काही मेरिट लागलेलं आहे त्याच्यानुसार विद्यार्थ्यांची संख्या लक्षात घेऊन हे पूर्णपणे मेरिट तयार करण्यात आलेलं आहे मित्रांनो. लेखी परीक्षा प्लस ग्राउंड, तर लक्षात घ्या मित्रांनो. आता चोपन्नवाले सुद्धा होऊ शकतात का मित्रांनो? बघा, तुम्हाला चोपन्न मार्क मिळाले, तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस करा मित्रांनो. तुमची कॅटेगरी कुठलीही असू द्या, ग्राउंडची प्रॅक्टिस करा आणि मग ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा. मग मित्रांनो तुमचं ग्राउंड प्लस म्हणजे लेखी प्लस ग्राउंड मिळून जे टोटल लागेल त्याच्यामध्ये जर तुम्ही बसले तर तुम्हाला मित्रांनो संधी भेटेल, तुम्ही सुद्धा भरती होऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुमच्या कॅटेगरीसाठी सेफ स्कोर आहे आणि फायनल मेरिट तुमचं लागणार आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या, आता तुम्हाला कसे मार्क घ्यायचे हे तुमच्यावर डिपेंड करतं मित्रांनो. तर लक्षात घ्या, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, या व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तुम्ही ग्राउंडमध्ये किती घेऊ शकता ते पण सांगा. आणि तुम्हाला मित्रांनो जी काही लिस्ट लागलेली आहे ऑनलाईन परीक्षेचा निकाल त्याच्यामध्ये किती आले ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.